मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने kurduwadi त पालकासह रुग्ण हक्क परिषदेचे आंदोलन. माढा येथे राहणारे विनोद कुंवर यांची एकुलती एक मुलगी कुमारी नम्रता his urine संसर्गाच्या आजारामुळे kurduwadi शहरातील रुबीस्टार या खाजगी हॉस्पिटलमध्ये दिनांक 25 ऑक्टोबर 2023 रोजी उपचारासाठी दाखल केले होते. कुमारी नम्रता हिचा उपचारादरम्यान दिनांक 27 ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला होता. दिनांक 25 आणि 26 ऑक्टोबर असे एकूण 2 दिवस नम्रतावर उपचार सुरू होते. 2 दिवसानंतरही तिच्या तब्येतीत कसलीही सुधारणा झाली नसल्याचे पाहून तसेच दवाखान्यातील उपचारादरम्यान हलगर्जीपणा आढळून आल्याने मुलीचे पालक विनोद कुंवर यांनी kurduwadi तील रुग्ण हक्क परिषदेकडे धाव घेतली. 26 ऑक्टोबर रोजी रुग्ण हक्क परिषदेचे माढा तालुका उपाध्यक्ष जॉन नवगिरे यांनी रुबीस्टार या दवाखान्यात जाऊन आम्ही रुग्णास चांगले उपचार देण्यासाठी दुसऱ्या दवाखान्यात दाखल करतो असे तेथील डॉक्टरांना सांगितले. तरी देखील रुग्णाला हलवता येणार नसल्याचे उपस्थित डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले. तदनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 ऑक्टोबर रोजी कुमारी नम्रता विनोद कुमार हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मुलीचे वडील, नातेवाईक तसेच रुग्ण हक्क परिषदेचे पदाधिकारी यांना नम्रता हिचा योग्य उपचाराविना मृत्यू झाला असा संशय निर्माण झाला. रुबीस्टार हॉस्पिटलमध्ये 3 दिवस दाखल असताना कुमारी नम्रता विनोद कुंवर हिस कोणकोणते उपचार दिले होते तसेच दवाखान्यातील CCTV footage मिळावे या मागणीसाठी सलग 4 महिने रुग्ण हक्क परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सिव्हिल hospital तसेच kurduwadi ग्रामीण रुग्णालय प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही रुबीस्टार हॉस्पिटलकडून तसेच आरोग्य विभागाकडून प्रतिसाद मिळत नाही. या कारणास्तव रुग्ण हक्क परिषदेने सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी मुलीच्या पालकासह kurduwadi प्रांत कार्यालयासमोर आंदोलन केले. यावेळी मयत नम्रताचे वडील विनोद कुंवर यांच्यासह रुग्ण हक्क परिषदेचे उपाध्यक्ष जॉन नवगिरे, सचिव चेतन शिंदे, संघटक रमेश मोटे, जयकुमार काळे, विनोद रणदिवे, बाबा मोरे, बबलू फाळके, सिद्धार्थ झिंगळे, आतिश शिंदे, वैभव शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विजय चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
नमस्कार, मी जॉन नवगिरे, रुग्ण हक्क परिषद माढा तालुका उपाध्यक्ष. रुग्ण हक्क परिषदला नम्रता विनोद कुवर रुबी स्टार हॉस्पिटलमध्ये 25/10/2023 या रोजी उपचाराकरिता तिला kurduwadi मध्ये आणण्यात आलं आणि त्यानंतरनं नम्रता विनोद कुवरचा 27/10/2023 या रोजी नम्रता कुवरचा मृत्यू झाला. मृत्यू संदर्भात तिच्या वडिलांनी हॉस्पिटलला उपचाराची फाईल मागितली. उपचारादरम्यानची फाईल देण्यास नकार दिल्यामुळे रुग्ण हक्क परिषदेला त्यांनी तक्रार दिली. त्यानंतरनं त्याचा पाठपुरावा आम्ही <clears throat> रुग्ण हक्क परिषदेच्या मार्फत केला व फाईलची मागणी केली असता हॉस्पिटलने आतापर्यंत आम्हाला कोणतेही कागदपत्र न दिल्यास आम्ही आरोग्य अधिकारी, सिव्हिल सर्जन आरोग्यमंत्री, प्रांत अधिकारी, कलेक्टर साहेब यांना पत्रव्यवहार करून आज 4 महिने झालं, तरीसुद्धा आम्हाला आमच्या उपचाराची फाईल मिळत नसल्यामुळे आज आम्ही रुग्ण हक्क परिषदेच्याद्वारे 2 दिवसाचे उपोषण केले आहे व आम्हाला योग्य तो न्याय नाही मिळाला तर 28/2/2024 रोजी मी स्वतः लोकशाही जिवंत नाही या जगात हे समजून माझे जीवन या ठिकाणी संपवणार आहे. कारण मला जर योग्य तो न्याय नाही मिळाला, पीडित तिच्या वडिलांना आणि त्यांना जर योग्य तो न्याय नाही मिळाला तर या जगामध्ये लोकशाही आम्ही संपलेली असं संपून माझा या ठिकाणी मी जीवन संपवणार आहे असा मी निर्णय घेतलेला.